नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग शेहेचाळीस. डॉक्टरांनी विश्वजितला रेस्ट घेण्यासाठी सांगितलं होतं. घरी बसून तो कंटाळला होता. त्यात त्रिशा सारखी त्याच्या अवतीभोवती असायची, ज्यामुळे तो पुरता वैतागला होता. त्याला क्षणाचीही उसंत मिळत नव्हती, म्हणून त्याची चिडचिड वाढली होती. नशीब त्रिशा काही कामानिमित्ताने बाहेर गेली होती, म्हणून विश्वजित बाल्कनीमध्ये निवांत ड्रिंक करत बसला होता. गुड न्यूज आहे भाई, पंधरा दिवसामध्ये आपलं दुबईचं कॉन्ट्रॅक्ट पूर्ण होणार आहे. सेलिब्रेशन व्हायला हवं, अभिजितने सांगितलं. तुला जे योग्य वाटतं ते कर आणि प्रत्येक गोष्टीमध्ये माझी परमिशन घ्यायची गरज नाही. तू लहान राहिलेला नाही, म्हणून माझं डोकं खात जाऊ नको, विश्वजित म्हणाला. सॉरी भाई, तुम्ही रिकवर झाला नाही आणि ड्रिंक घेत बसला आहात. तुमच्या हेल्थसाठी चांगलं नाही, अभिजित धीर एकवटून म्हणाला. तू एक काम कर, मला विष आणून दे, म्हणजे एकदाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आधीच मी या सर्वांना कंटाळलो आहे, विश्वजित वैतागत म्हणाला. मी समजू शकतो, परिस्थितीसमोर आपलं काही चालत नाही, अभिजित जाण्यासाठी निघाला. थांब अभिजित, त्या दिवशी आरोही हॉस्पिटलमध्ये आली होती का? विश्वजितने विचारलं आणि अभिजितची पावलं जागीच थबकली. त्याच रात्री आली होती. यावरून समजत आहे की तिचं तुमच्यावर किती प्रेम आहे. पण त्रिशाने तिचा अपमान केला, ती बिचारी रडत गेली, अभिजितने सांगितलं. तशा विश्वजितच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. त्याच्या चेहऱ्यावर असलेला राग अभिजितच्या नजरेतून सुटला नव्हता, पण या मॅटरमध्ये पडून त्याला विश्वजितचा रोष ओढवून घ्यायचा नव्हता, म्हणून तो काहीही न बोलता निघून गेला. शेवटी विश्वजितचा अंदाज खरा ठरला होता. आरोही आली होती. विश्वजित पुन्हा तिच्या विचारात हरवला.
जान्हवी एकटीच बसली होती. तितक्यात नर्स तिच्या पायांना मसाज करण्यासाठी आली आणि तिचा पारा चढला. हे काय करत आहे? नर्सने तिच्या पायांना हात लावला होता. मसाज करत होते. काही दिवसांपासून राहून गेलं होतं, नर्सने सांगितलं. हे मेडिसिन आरोही घेऊन आली होती ना? फेकून देते. तिच्याशी निगडीत एकही वस्तू मला माझ्या लाईफमध्ये नको आहे, जान्हवी म्हणाली. तितक्यात सिद्धार्थ आत आला. राग हा हेल्थसाठी चांगला नसतो आणि त्या बिचारीला का ओरडत आहे? ती तुझ्या चांगल्यासाठी बोलत होती. सिद्धार्थने नर्सच्या हातातील बॉटल घेतली आणि जमिनीवर मांडी घालून बसला. तू काय करत आहेस? तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? जान्हवी म्हणाली. तुला चांगलं माहीत आहे की आरोही चुकीची नाही, मग उगाच चिडचिड करण्यात काय अर्थ आहे? तिने जे केलं ते तुझ्या भल्यासाठी होतं. आता ती नाही याचा अर्थ असा नाही की आम्ही तुझ्यावर दुर्लक्ष करणार आहोत. जोपर्यंत तू ठीक होणार नाही तुझा इलाज होत राहणार. सिद्धार्थ स्वतःच्या हाताने तिच्या पायांना मसाज करत होता. तू राहू दे सिद्धार्थ, मी नर्सला सांगते. जान्हवीला संकोच वाटत होता. मी केल्याने काय बिघडलं? आणि फ्रेंडशिपमध्ये या गोष्टी नॉर्मल असतात. हां, पण तू मला फ्रेंड समजत नाही ही वेगळी गोष्ट आहे, सिद्धार्थ म्हणाला आणि जान्हवीने जोरात फटका मारला, ज्यामुळे तिचा हात दुखायला लागला. बेस्ट फ्रेंडला मारल्यावर असंच होणार, सिद्धार्थ हसत म्हणाला. मला आरोही हवी आहे, प्लीज तिला घेऊन ये ना. माहीत नाही ती बिचारी कोणत्या अवस्थेत असेल. जान्हवी रडवेली झाली होती. आरोही ठीक आहे. एकदा का विश्वजित भाई आणि तिच्यातील गैरसमज मिटले तर आरोही कायमची आपल्या सोबत असेल, सिद्धार्थ म्हणाला. मला भाईंची काळजी वाटत आहे. आरोही आल्यानंतर मी त्रिशाला हकलून देईल. तिची मनमानी वाढत चालली आहे आणि हे जे काही झालं आहे ना त्याला कारणीभूत त्रिशा आहे. जान्हवीच्या मनामध्ये त्रिशाविषयी असलेला राग दिवसेंदिवस वाढत चालला होता.
तुझ्या मनासारखं होईल, पण त्यासाठी तुला पेशन्स ठेवावे लागतील, सिद्धार्थने समजावून सांगितलं. तेव्हा कुठे जान्हवीला धीर आला. सिद्धार्थ आणि आरोहीमध्ये जे काही संभाषण झालं होतं ते त्याने जान्हवीला सांगितलं होतं, म्हणून तिला आरोहीची काळजी वाटत होती. जयाची आई तिला भेटण्यासाठी आली होती. जयाने तिची समशेरासोबत ओळख करून दिली. तिलाही समशेरा जावई म्हणून पसंत होता. आपल्या मुलीचं आयुष्य मार्गी लागलं म्हणून त्या माऊलीच्या डोळ्यात समाधान होतं. जयाने किती खस्ता खाल्ल्या आहेत हे तिला माहीत होतं, म्हणून तिला आपल्या मुलीला सुखात पाहायचं होतं. तुम्ही लग्नाचं काय ते लवकर पाहून घ्या. तुझं लग्न झालं म्हणजे माझी चिंता मिटली. उगाच वेळ दवडण्यात अर्थ नाही, शांता म्हणाली. मी केव्हाचा तयार आहे, पण जया ऐकायला तयार नाही, समशेराने सांगितलं. हे आम्ही काय ऐकत आहोत जया? तुला मुलगा पसंत आहे, मग उगाच थांबण्यात काय अर्थ आहे? आता मी आलेच आहे तर तुमचं लग्न उरकून जाते, नीलू म्हणाली. जया तिच्या नात्यातून होती, म्हणून या लग्नाचा आनंद तिला पण झाला होता. आत्ता कुठे मला जॉब लागला आहे. मला सेटल होण्यासाठी थोडा वेळ लागेल आणि आम्हाला कोर्ट मॅरेज करायचं आहे, म्हणून लग्नाची तयारी करण्याचा प्रश्नच येत नाही, जयाने आधीच ठरवलं होतं. तिचा निर्णय शांताला पटला होता. जेव्हा त्यांच्यावर वाईट वेळ आली होती तेव्हा भावकीतील कोणीही मदत केली नव्हती, म्हणून तिला नातेवाईकांचं काहीच देणं घेणं नव्हतं. तिला फक्त आपल्या मुलीला सुखात पाहायचं होतं. येत्या सहा महिन्यात तुमचं लग्न उरकून घ्या. एकदा का तुझे दोनाचे चार हात झाले म्हणजे माझ्या पण जीवाला घोर राहणार नाही, शांता म्हणाली. आरोही मात्र शांत बसली होती. हे आरोही, तू काही बोलत का नाहीस? जयाने विचारलं.
मी जेवण वाढायला घेते. आरोही किचनमध्ये गेली. समशेराला तिचं वाईट वाटत होतं. तो पण तिच्यासोबत किचनमध्ये गेला. कशा आहात मॅडम? समशेराने विचारलं. मी ठीक आहे. विश्वजित कसे आहे? त्यांना जास्त त्रास तर होत नाही ना? तुम्ही त्यांची काळजी घेत आहात ना? विश्वजितच्या काळजीने तिचं मन व्याकुळ झालं होतं. तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून त्याला वाईट वाटलं. यावेळी जी तुमची अवस्था आहे त्याच त्रासातून बॉस जात आहे. त्यांना तुमची गरज आहे, पण ते बोलून दाखवत नाही, समशेराने सांगितलं. त्रिशा मॅडम सोबत लग्न झाल्यानंतर सर्व काही ठीक होईल, पण तुम्ही त्यांना अजिबात एकटं सोडू नका. तुमच्या हलगर्जीपणामुळे काय झालं ते पाहिलं ना? आरोही म्हणाली. यापुढे मी काळजी घेईल, तुम्ही पण स्वतःला सावरा, समशेरा म्हणाला आणि निघून गेला. विश्वजितपासून दूर राहणं तिच्यासाठी सोपं नव्हतं. आरोहीने त्याला सर्वस्व मानलं होतं. त्याच्याशिवाय जगण्याची कल्पना पण तिला असह्य करत होती. पण आता या गोष्टींचा विचार करण्यात अर्थ नव्हता, कारण जे दूर गेलं आहे त्याला थोपवण्याचं सामर्थ्य तिच्यामध्ये नव्हतं. बऱ्याच उशिराने त्रिशा घरी आली होती. तिच्या चेहऱ्यावर असणारा आनंद ओसंडून वाहत होता. त्यावेळी अमृता आणि रीटा हॉलमध्ये बोलत बसल्या होत्या. विश्वजित घरी एकटा आहे, त्याला असं सोडून तू कुठे गेली होतीस? यावेळी विश्वाला तुझी गरज आहे, कसं समजत नाही तुला? अमृताने तिच्यावर फायरिंग केली. सॉरी मम्मा, फ्रेंडसोबत वेळ कसा गेला समजलं नाही. मी विश्वजितकडे जाते, त्रिशा म्हणाली. थांब त्रिशा, तुझं बेताल वागणं आत्ता तरी सोड. विश्वजित कसा आहे हे तुला चांगलं माहीत आहे. उगाच त्याच्या नजरेमधून उतरू नको. अजून तुमचं लग्न झालं नाही, अमृता म्हणाली. रिलॅक्स अमृता, त्रिशा आपल्यापेक्षा जास्त हुशार आहे आणि विश्वजितला पण समजून दे की त्याच्या लाईफमध्ये त्रिशाचं काय स्थान आहे. त्याशिवाय त्याला त्रिशाची कदर होणार नाही, रीटा म्हणाली. So sweet of you aunty, फक्त तुम्हीच मला समजू शकता. त्रिशाने तिला मिठी मारली आणि हसतच आतमध्ये गेली.
ही मुलगी पण ना, कितीही सांगितलं तरी स्वतःची मनमानी करत असते. आरोही नावाचं भूत अजूनही आपल्या मनगुटीवर बसलं आहे, म्हणून मला काळजी वाटते, अमृता म्हणाली. मला नाही वाटत की यापुढे विश्वजित तिला थारा देईल. आरोहीने पुन्हा विश्वजितच्या लाईफमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न केला तर त्रिशा तिला सोडणार नाही. यावेळी सर्वांचाच तिचा राग आला आहे, म्हणून तू टेन्शन घेऊ नको आणि लग्नाच्या तयारीवर कॉन्सन्ट्रेट कर, रीटाने समजावून सांगितलं. तसं अमृताच्या मनावरचं दडपण नाहीसं झालं, पण तरीही तिच्या मनात एक अनामिक भीती दाटून आली होती. त्रिशा रूममध्ये आली. विश्वजित शांतपणे झोपला होता. तिने दरवाजा लॉक केला आणि त्याच्या मिठीत शिरली. तिचा स्पर्श होताच विश्वजितने तिच्याभोवती आपल्या दोन्ही हातांचा विळखा घातला आणि तिला जवळ ओढले. तो स्पर्श त्याला आरोहीची आठवण करून देत होता. आलीस तू? मी किती वाट पाहिली. विश्वजित अजूनही झोपेच्या अधीन होता. I am sorry Vishwa, तुला सोडून मी कुठेच जाणार नाही, असं बोलून त्रिशाने त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. त्या स्पर्शाने तो भानावर आला आणि तिच्यापासून बाजूला झाला. ही काय पद्धत झाली त्रिशा? तिचं वागणं त्रिशाला अजिबात आवडलं नव्हतं. मी काही चुकीचं वागले का? तू माझा होणारा पती आहे आणि तुझ्या ओठांवर फक्त माझा अधिकार आहे, त्रिशा पण रागात म्हणाली. तसा विश्वजित नॉर्मल झाला. मला तसं म्हणायचं नव्हतं, माझं डोकं दुखत होतं म्हणून मी असं रिॲक्ट केलं, विश्वजित नजर चोरत म्हणाला. ओ सॉरी हा, मी असं करायला नको होतं. मी कॉफी घेऊन येते, म्हणजे तुला बरं वाटेल. त्रिशा निघून गेली आणि त्याने सुटकेचा श्वास घेतला. नशीब तो वेळीच भानावर आला, नाहीतर त्याच्या हातून खूप मोठी चूक झाली असती.
आरोही एकटीच गॅलरीत बसली होती. तिची अवस्था पाहून नीलू काळजीत पडली होती. पण सध्याची परिस्थिती पाहता ती आरोहीला स्वतःसोबत घेऊन जाऊ शकत नव्हती. आरोही, अशी एकटी का बसली आहेस? नीलूने विचारलं. मला झोप येत नव्हती. तू अजून जागीच आहेस? आरोहीने विचारलं. मी हे सांगायला आले आहे की उद्या मी शांता मामीसोबत गावी चालली आहे, नीलूने सांगितलं आणि तिचा चेहराच पडला. थोडे दिवस राहिली असती तर बरं झालं असतं. प्लीज माझ्यासाठी, आरोही म्हणाली. तुला सोडून जावंसं वाटत नाही, पण माझ्यावर काही जबाबदाऱ्या आहेत. पण लवकरच मी तुझा बंदोबस्त करेल आणि तुला या जंजाळामधून बाहेर काढेल. तोपर्यंत सावर स्वतःला. नीलूने तिच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवला. आईनंतर एक नीलूच अशी होती जिने तिच्या पाठीवर मायेचा हात फिरवला होता. नीलू झोपण्यासाठी गेली. आरोही शून्यात कुठेतरी हरवली होती. तसं तिचं लक्ष सहज बाहेर गेलं तर गेटच्या बाहेर एक माणूस उभा होता आणि एकटक तिच्याकडे पाहत होता. तशी आरोही घाबरली आणि पटकन गॅलरीचा दरवाजा बंद केला. भीतीने तिच्या शरीराला कापरं भरलं होतं. तिने हळूच पडद्याआडून बाहेर डोकावलं तर तो माणूस तिथेच उभा होता. त्याची नजर तिच्या खिडकीवर होती. हा नक्कीच खंडूचा माणूस असणार हे समजायला तिला वेळ लागला नाही. याचा अर्थ आपण सुरक्षित नाही. आरोहीला तर काय करावे हे समजत नव्हतं. तिच्यासाठी सर्व रास्ते बंद झाले होते. एक जया होती जिने तिला आसरा दिला होता. आरोहीच्या शरीरातील त्राण निघून गेलं होतं. तिने स्वतःला बेडवर झोकून दिलं आणि मोठमोठ्याने रडायला लागली. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.